नमस्कार. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार आज महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर या ठिकाणी होत आहे आणि नागपूर या ठिकाणचा हा तिसरा शपथविधी सोहळा असणार आहे. या अगोदर एकोणीसशे ब्याण्णव रोजी पहिला शपथविधी सोहळा महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर या ठिकाणी पार पडला होता. त्यानंतर महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर या ठिकाणी दुसरा शपथविधी सोहळा एकवीस डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी पार पडला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज तिसरा शपथविधी सोहळा नागपुरात होणार आहे आणि महाराष्ट्राच्या उपराजधानी नागपूर या ठिकाणचा हा तिसरा शपथविधी सोहळा असणार आहे. यामध्ये आदिवासी दोन आमदार शपथ घेणार आहे. यामध्ये अशोक उईके हे आदिवासी आमदार शपथ घेणार आहे. त्यानंतर दुसरे आदिवासी आमदार आहे नरहरी झिरवाळ. नरहरी झिरवाळ हे पहिल्यांदाच मंत्रिमंडळात शपथ घेणार आहे. या अगोदर दोन मंत्री आदिवासी होते. त्या आदिवासी मंत्र्यांना या ठिकाणी डच्चू देण्यात आले आहे. त्यामध्ये राष्ट्रवादीकडून बाबा आत्राम हे मंत्री होते, त्यांना राष्ट्रवादीने डच्चू दिला आहे. त्याचप्रमाणे भाजपने सुद्धा आदिवासी विकास मंत्री असलेले डॉक्टर विजयकुमार गावित यांना या मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आला आहे, असे विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे.